असतील तर ते कुणाच्या खिशातनं दिलेत? ते त्यांच्या कुणाच्या खिशातनं दिले नाहीत, ते इथं उपस्थित असणाऱ्या तुमच्या माझ्या खिशातनं त्या ठिकाणी दिलेत. तुम्ही म्हणाल आमचे कसे पैसे गेले, तर या ढवळस गावातला एखादा कुठलाही शेतकरी असतील, एखादा किराणा मालक असेल, कापड दुकानदार असेल किंवा एखादी माझी माता भगिनी कोणताही व्यवसाय त्या ठिकाणी मग तिच्या उदरनिर्वाहासाठी त्या ठिकाणी करत असेल तर त्या मग तुम्ही 1 लाख रुपयाचं वर्षाकाठी एखादा या गावातला शेतकरी खत घेत असेल, बी बियाणं घेत असेल, फवारणीचे औषधं घेत असेल, त्याचबरोबर साध्यातल्या साध्या खुरपणाच्या त्या ठिकाणी खुरपणापासून त्या त्या ठिकाणी लागणाऱ्या खुरप्यापासून तर त्या ठिकाणी शेतीच्या नांगर असेल किंवा शेतीचा ट्रॅक्टर त्या ठिकाणी खरेदी करतानाच 18% जीएसटीच्या नावाखाली 1 लाखाच्या खतामाग 18,000 रुपये त्याच दिवशी तुमच्या खिशातनं सरकार एकीकडे काढून घेतंय. पेट्रोलवरती त्या ठिकाणी टॅक्स आहे, डिझेलवरती टॅक्स आहे, आपण घातलेल्या इथं किंवा त्या कपड्यावरती किंवा माता भगिनींच्या साडीवरती लुगड्यावरती देखील सरकार टॅक्स घेतंय. एवढंच काय, अंत्यविधीला लागणाऱ्या पांढऱ्या कपड्यावरती सुद्धा सरकार टॅक्स सोडत नाही. मग तुमच्याच खिशातून एकीकडे 50,000 काढायचे आणि तुम्हाला मग माझ्या माता भगिनीला 1,500 दिले म्हणून किंवा माझ्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबाला तुम्ही पीएम किसान योजनेचे पैसे दिले म्हणून सांगत असाल तर ते पैसे त्या ठिकाणी आपलेच आहेत. आणि म्हणून तुम्ही हे घेणाऱ्या रकमा जरी बंद केल्या तर सरसकट शेतकऱ्यांना यापेक्षा सुद्धा जास्त लाभ त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून त्या बाबतीत आपल्या विचाराचं सरकार त्या ठिकाणी आणणं गरजेचं आहे. आणि नानांनी घालून दिलेली शिकवण आहे, कारण त्यांनी त्यांच्या या मतदारसंघात आयुष्यातल्या 3 निवडणुका त्या ठिकाणी लढल्या, 2009, 2014, 2019 ला. आणि या तिन्ही निवडणुकीमध्ये इथल्या ढवळस गावातील तमाम मायबाप जनतेने आशीर्वाद देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली. आणि त्यांनी ती भूमिका पार पाडत असताना त्यांची चिन्ह जरी वेगळी वेगळी असली तरी नेहमी तुम्ही पाठबळानं त्या ठिकाणी पाठीशी राहिलाय. आणि त्यांनी देखील त्यांच्या बोलण्यातून भाषणातून कायम सांगितलं की मला कुठल्या पक्ष पार्टीपेक्षा जर माझा महत्वाचा कोणता पक्ष असेल तर या पंढरपूर आणि मंगळवेढ्यातली तमाम मायबाप जनता हाच माझा त्या ठिकाणी पक्ष आहे. आणि म्हणून त्यांनी त्या दृष्टीनं शेवटपर्यंत प्रामाणिक प्रयत्न, शेवटचा श्वास सुरू असेपर्यंत त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केले. आणि त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीच्या वेळी माझ्या डोक्यावरून वडिलांचं छत्र हरवल्यानंतर त्या दरम्यान इथल्या तमाम नानांच्या पेक्षा सुद्धा जास्त मताधिक्य देण्याची भूमिका त्या ठिकाणी केली. आणि या मतदारसंघातल्या 1,05,717 मतदार बंधू भगिनींनी माझ्या डोक्यावरती वडिलांच्या नंतर मायेची सावली धरण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली. पण होय, माझा 3600 मतांनी त्या ठिकाणी त्या निवडणुकीत पराभव झाला.
पण पराभवाची जबाबदारी देखील समोर येऊन स्वीकारली आणि झालेला पराभव उमेदवार या नात्यानं मी स्वीकारतोय म्हणून सांगितलं. पण माझ्या पराभव करण्यापाठीमाग या तालुक्यात भागातल्या अनेक शक्त्या, अनेक ताकदी त्या ठिकाणी एकत्रित आल्या. का तर भालके नानांचा तुम्ही त्या ठिकाणी पराभव करू शकला नाही. पण या भालके नानाच्या पोराचा पराभव जर नाही केला तर हा निवडून आला तर इथली तमाम मायबाप जनता, तरुण सहकारी, माता भगिनी आशीर्वाद द्यायला याच्या कायम पाठीशी राहतील. एवढ्या सूड भावनेनं अनेक शक्ती, अनेक शक्त्या त्या ठिकाणी एकत्रित आल्या आणि माझा 3600 मताने पराभव केला. मात्र आज 3.5 3.75 वर्षानंतर ज्या शक्ती, ज्या ताकदी एकत्रित आल्या त्यांना देखील या विद्यमान आमदाराच्या कामाच्या पद्धतीमुळं गावोगाव जाऊन जर, तालुक्या तालुक्याच्या भागापर्यंत जाऊन जर आम्ही केलेल्या मदतीचा आम्हाला पश्चाताप होतोय म्हणून जर सांगण्याची वेळ त्यांच्यावरती आली असेल आणि त्यांनी केलेल्या मदतीचा हात जोडून जर ते माफी मागत असतील तर नक्कीच येणाऱ्या काळात त्यांची झालेली चूक तर ते दुरुस्त करतीलच. पण मी आज या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं तुमच्या गावापर्यंत मी उमेदवार या नात्यानं अगोदर काय माझ्याकडून चुका झाल्या असतील तर वडीलधारी मायबाप जनतेने त्या चुका माझ्या पोटात घ्या ही विनंती करायला मी या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं मी तुमच्या समोर उभा आहे. आणि ही आशीर्वाद यात्रा आज आठवा दिवस आहे. पहिला दिवस कारण या मंगळवेढा तालुक्यामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये मी 13 गावामध्ये मुक्काम केलाय, करणार आहे. आज आठवा दिवस आहे आणि पंढरपूरमध्ये जवळजवळ 4 असे 17 दिवस मी जरी माझ्या जन्मदात्या आईपासून, माझ्या कुटुंबापासून आज आठवा दिवस जरी लांब असलो तरी ज्या माझ्या वडिलांच्या निधनानंतर ज्या तळ हाताच्या फोडाप्रमाणे इथल्या वडीलधारी मायबाप जनतेने त्या ठिकाणी जोपासलंय त्यांच्यापर्यंत जाऊन पहिला मुक्काम हुन्नूरच्या बिरोबाच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी केला, दुसरा सलगरमध्ये केला, तिसरा हुलजंतीच्या महालिंगरायाच्या मंदिरामध्ये केला, चौथा मुक्काम त्या ठिकाणी निंबुणे गावात केला, पाचवा मुक्काम रेड्डे गावात केला, सहावा मुक्काम नंदेश्वरमध्ये केला, सातवा मुक्काम त्या ठिकाणी, सहावा मुक्काम बोशात केला आणि कालचा सातवा मुक्काम त्यांनी त्या ठिकाणी बाळकृष्ण महाराजांच्या मठामध्ये नंदेश्वरमध्ये केला. आणि आजचा आठवा मुक्काम तुमचं गाव संपल्यानंतर मेटकरवाडी करून त्या ठिकाणी पाटकर या गावात आहे. आणि गावोगाव एवढ्यासाठी जातोय की तरुण सहकारी वडीलधारी तर आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेतच, पण तरुण सहकार्याने देखील आवाहन आणि विनंती करणार आहे, तुमच्या मनामध्ये कुठली सूचना असेल, काय सांगायचं असेल, एखाद्या गोष्टीबद्दल मला भांडायचं जरी असेल तर तो अधिकार नानांच्या काळापासून भांडण्याचा अधिकार त्या ठिकाणी दिलेला आहे. या सार्वजनिक ठिकाणी तुम्हाला एखादी गोष्ट बोलता येत नसेल, सांगता येत नसेल तरी तुम्ही मुक्कामाच्या ठिकाणी देखील येऊन सांगू शकता, बोलू शकता, भांडू शकता. आणि तुम्ही एखादी गोष्ट सांगितली, भांडला, बोलला, त्याबद्दल माझ्या वडिलांनी कधी मनामध्ये राग किंवा सुडाची भावना त्या ठिकाणी ठेवली नाही. एखाद्या गावातल्या विरोधक जरी त्या ठिकाणी भेटायला गेला तरी आस्थेने विचारपूस करायची भूमिका माझ्या वडिलांची होती. तीच भूमिका मला इथून पुढच्या काळात घेऊन जाण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची, पाठबळाची त्या ठिकाणी गरज आहे. आणि तो